नमस्कार, मी दिलीप कारमपुरी. येत्या वेबिनारमध्ये आपण शिकणार आहोत अँकल कट पॅन्ट आणि हिपस्टर पॅन्ट आणि सोबत फॉल नेकचा टॉपसुद्धा. लेडीज कपड्यांमध्ये भरपूर व्हरायटी असते. एक ब्लाऊज फिटिंगमध्ये असतो, बाकी इतर सर्व कपडे एवढं काही ब्लाऊजसारखं फिटिंग नसतं, त्यामुळे इतर कपडे शिवायला फारच सोपे असतात. आणि त्यामध्ये तर आजकाल hipster pant, ankle cut pant याची तर भरपूर फॅशन सध्या चालू आहे. शहरातच नव्हे तर खेड्यातसुद्धा मुली या कपडे सध्या वापरताना दिसत आहेत. म्हणून ज्यांना ज्यांना मशीन चालवता येतात, जे फक्त ब्लाऊजच शिवतात, ड्रेस शिवतात, त्यांनी हे कपडे पण शिवायला पाहिजे. त्यामुळे आपलं गिऱ्हाईक हे वाढत जातं आणि आपलं उत्पन्नसुद्धा वाढत जातं. आणि आजकाल तर शिकायला फारच सोपं आहे या डिजिटल युगात. घर बसल्या तुम्ही शिकू शकता. लिबर्टीच्या वेबिनारमध्ये चार ते सहा या वेळामध्ये तुम्हाला आम्ही शिकवणार आहोत. हे शिकण्याची काय गरज आहे? बऱ्याच जणांना वाटत असतं आपला धंदा कमी होतोय, गिऱ्हाईक कमी येतंय. त्यावेळी तुम्हाला हे नवीन नवीन पॅटर्न शिकणे फारच गरजेचे आहे. त्यामुळे तुमचं गिऱ्हाईक पुन्हा पुन्हा वाढू शकतं आणि उत्पन्नही वाढतं. हे कपडे फारच सोपे असतात शिवायला आणि यामध्ये ब्लाऊजसारखं फिटिंग काही नसतं आणि ब्लाऊजपेक्षाही तुम्ही याची शिलाई जास्त घेऊ शकता. तर दिलेल्या तारखेला लिबर्टीचा वेबिनार तुम्ही जॉईन करा. त्यामुळे तुम्हाला hipster pant, ankle cut pant सोबत फॉल नेकचा टॉप म्हणजेच कौल नेकचा टॉप तुम्हाला घर बसल्या शिकता येईल आणि एका दिवसातच तुम्ही कोणाचाही टॉप किंवा पॅन्ट तयार करू शकाल, कारण ही लिबर्टीची मेथड आहे. लिबर्टी इन्स्टिट्यूट गेल्या चाळीस बेचाळीस वर्षापासून क्लासेस चालू आहे. पुण्यामध्ये शनिपार चौकात, इतर ठिकाणी ब्रँचेस आहेत. त्याचप्रमाणे लिबर्टीचं यूट्यूब चॅनल आहे, त्यावर भरपूर व्हिडिओ आहेत. सोबत लिबर्टीची तयार पेपर कटिंगची पुस्तकं आहेत, ती घर बसल्या तुम्ही त्याच्यावरनं मोठा व्यवसायसुद्धा करू शकता. फक्त ब्लाऊजच नाही, गाऊनचं पेपर कटिंग आहे, नऊवारी साडीचा आहे, फ्रॉकचा आहे, शॉर्ट टॉपचा आहे, सर्व कपड्यांचे तयार पेपर कटिंगची पुस्तकं मिळतात. लिबर्टी इन्स्टिट्यूटचे कोरोनानंतर ऑनलाईन कोर्सेससुद्धा चालू केले आहेत, त्याचे बारा हजारच्या वर स्टुडंट त्याचा लाभ घेत आहे. तुम्ही घर बसल्या कुठलाही पॅटर्न शिकू शकता, तेही तुमच्या वेळेनुसार.
तर जरूर लिबर्टीचे ऑनलाईन कोर्सेससुद्धा तुम्ही घ्या आणि दिलेल्या तारखेला जो वेबिनार आहे तो अटेंड करा. त्यामुळे तुम्हाला लिबर्टीची मेथड ही शिकायला मिळेल. तुम्हाला मशीन येत असेल चालवायला तर तुम्ही कुठलेही कपडे बिनधास्त शिवू शकता, कारण लिबर्टीची मेथड फारच सोपी आहे. आणि खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा, तुम्हाला दिलेल्या तारखेला वेबिनार जॉईन करता येईल. आमचा व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा जॉईन हो कराल आणि इतरांनासुद्धा ही माहिती द्या. तर जरूर दिलेल्या तारखेला लिबर्टीचा वेबिनार अटेंड करा. तुम्हाला एका दिवसातच ankle cut pant, hipster pant आणि काउल नेकचा टॉप शिकता येईल. हा काउल नेकचा टॉप इतर अनेक कपड्यांमध्ये सुद्धा तुम्हाला करता येऊ शकतो. तर जरूर दिलेल्या तारखेला लिबर्टीचा वेबिनार अटेंड करा.
तर नक्की अटेंड करा हा वेबिनार पाच मे दुपारी चार वाजता आणि ही माहिती तुमच्या फ्रेंडसोबत पण शेअर करा. अधिक माहितीसाठी या दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.